नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंचरंगी भाज्यांची भजी, ऐकूनच वेगळं वाटत असेल ना, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल, तर ते आज आपण करणार आहोत. चला तर आपण या भजीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 5 भाज्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कांदा घेतला आहे बारीक चिरून, कच्चा बटाटा घेतलेला आहे एक असा उभा चिरून, सिमला मिरची घेतलेली आहे, कोबी घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे उभा चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, अर्धा कप बेसन पीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा जिरं, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण आता भजीचा बॅटर करून घेऊया. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा इकडे मी एक वापर केलेला आहे कांद्याचा. मग बटाटा घालून घ्यायचा आहे कच्चा, मग सिमला मिरची घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये, मग कोबी घालून घ्यायचा आहे, गाजर घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आपल्या आता भाज्या घालून झालेल्या आहेत. आपण आता ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेणार आहोत. हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट पाहिजे तशी तुम्ही वाढवू पण शकता. मी इकडे 2 हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. मग कोथिंबीर घालायची, हळद घालायची, लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर धणे पावडर घालून घ्यायचा आहे, चाट मसाला घालून घ्यायचा आहे, मग गरम मसाला घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये, मग जिरं घालून घ्यायचं आहे, आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आपण आता हाताच्या साहाय्याने हे मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून बेसन पीठ व तांदळाचं पीठ सगळ्या भाज्यांना लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसंच पाणी इकडे वापरायचं आहे. मग परत असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. ही प्रोसिजर हाताच्या साहाय्यानेच करा, चमच्याने नाही करायची. असं बॅटर झालं पाहिजे.
इकडे मी नेहमीप्रमाणे कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलेलं होतं. आपण आता ह्याच्यामध्ये एक एक भजी सोडून देणार आहोत तेलामध्ये. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत हे भजी. बघू शकता आपले भजी तळतायत. आपले पंचरंगी भाज्यांचे भजी तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. तुम्ही ही नक्की घरी रेसिपी ट्राय करा. माझी ही पंचरंगी भाज्यांची भजी ही युनिक रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.